राष्ट्रवादी नेमकी कुणाची यावरून कलगीतुरे हे पाहायला मिळत आहेत. प्रकरण अजून निवडणूक आयोगात त्याचबरोबर न्यायप्रविष्टीत आहे आणि एकूणच यावरूनच काल पवारांवरती टीका करताना अजितदादा म्हणालेले आहेत की मी 60व्या वर्षी वेगळी भूमिका घेतली, मात्र काहींनी 38व्याच वर्षी वेगळी भूमिका घेतली. वसंतदादांचं सरकार चांगलं चालू असताना वेगळी भूमिका घेत सत्ता स्थापन केली. अप्रत्यक्षरित्या त्यांनी शरद पवारांवरती टीका केली आहे आणि याच विषयावरती माझ्यासोबत बोलण्यासाठी माजी मंत्री शालिनीताई पाटील आहेत. ताई, एकूणच आपण पाहतोय की अजितदादांचं जे टीकास्त्र आहे हे अप्रत्यक्षरित्या शरद पवारांवरती आहे.
आता तो राष्ट्रवादीतल्या मतभेदाचा जो विषय आहे तो विषय असा आहे की राष्ट्रवादी पक्षाची स्थापना ही शरद पवारनी केलेली आहे आणि त्यांचं काँग्रेसबरोबर मतभेद झाले म्हणून ते बाहेर पडले आणि स्थापना केली. पण काँग्रेसमधनं बाहेर पडले तेव्हा त्यांनी काँग्रेसचं काही मागितलं नाही, काही मागितलं नाही, चिन्ह मागितलं नाही, झेंडा मागितला नाही, काही मागितलं नाही. मग आता जर अजित पवार बाहेर पडलेत तर त्यांनी पण काय मागू नये. आपलं आपलं पक्ष स्थापन करा, आपलं आपलं चिन्ह मिळवा, आपल्या प्रयत्नानं काही न मिळता लोकाचं फोडून घेऊन यायचं. आणि सुपारी घेतली. नागपूरचे आमदार आहेत अनिल देशमुख म्हणून, त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी पक्ष फोडून बीजेपीच्या चरणी अर्पण करायचा ह्याची सुपारी घेतली अजित पवारनी आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांना CM आणि नंतर CM, deputy CM आणि नंतर CM पद पाहिजे आहे, त्याचं आश्वासन त्यांना मिळालं. तर हे फक्त स्वार्थाचं राजकारण आहे आणि हे सुपारीचं राजकारण मोदींनी आमच्या देशात आणलं हे मला, माझ्या कार्यकर्त्यांना, आम्हाला कोणाला मान्य नाही. आणि आम्ही ह्या वेळेला त्या सुपारीच्या राजकारणाला त्याची जागा दाखवून देऊ. निदान आमच्या भागापुरती, आमच्या जिल्ह्यापुरती. आमचा सातारा जिल्हा आहे, आमचे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, सातारा आणि कराड. दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही NDA आघाडीचा उमेदवाराला साठी प्रयत्न करू आणि निवडून आणू. एवढंच नाही तर ह्या जो सुपारीवाला पक्ष आहे मोदींचा, त्याला आम्ही आमच्या जिल्ह्याच्या बाहेर ढकलून देऊ.
दुसरीकडे आपण पाहतोय दादांनी काल विधान करताना आम्ही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस असं तुम्ही उच्चारायला पाहिजे, आम्ही कुठलाही गट टट नाही, आम्ही कुणाला मानत नाही, कारण अनेक आमदार जे पक्षातले आहेत त्यांचा जनाधार आमच्यासोबत आहेत, मग ते खासदार आहेत, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार आहेत. कसं पाहता?
अहो, निवडून आलेत शरद पवारांच्या नावानं, आता निवडून येऊन दाखवा. अहो, त्याच्यावरती अगोदर तुम्ही जेलमध्ये गेलेला असाल अजित पवार, तुमची जागा तीच आहे. आता एकेकाळी असा होता, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, अजित पवार डेप्युटी सीएम होते. 1999 ते 2004 ह्या काळामध्ये राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं कोॲलिशन गव्हर्नमेंट होतं. अजित पवार पहिल्यांदा नुसतेच मंत्री होते आणि त्यांच्याकडे जलसंपदा खाते होतं. त्या वेळेला त्यांनी 70,000 कोटी त्या 5 वर्षात खर्च केले सरकारचे. तेवढे पैसे खर्च करून जेवढं पाणी उपलब्ध होण्याची अपेक्षा होती त्यातलं 1% पाणी उपलब्ध झालं. 99% पाणी पैसे पाण्यात गेले, म्हणजे अजित पवारांच्या खिशात गेले. आता त्याच वेळेला शिखर बँक तुम्हाला शिखर बँकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचं डायरेक्टर बोर्डामध्ये फार मोठं प्रचंड बहुमत होतं आणि त्या काळामध्ये त्यांनी अजित पवारांनी छोट्या छोट्या कारणासाठी 45 सहकारी साखर कारखाने लिलावानं विकून टाकले. त्यातला एक माझा कारखाना, जरंडेश्वर कारखाना. आमचा कशासाठी विकला तर 3 कोटीचा कर्जाचा वार्षिक हप्ता थकला, लिलाव केला. त्यावेळेला माझ्या संस्थेचे शिखर बँकेमध्ये 8 कोटी रुपये धनलक्ष्मी ठेव योजनेमध्ये जमा होते, आजही आहेत. कारण त्याचं त्यांनी आम्हाला कधी चेकबुक दिले नाही, पैसे काढता आले नाही. आता आम्ही त्याच्यापैकी जो त्यावेळेला आमच्यावरती जो अन्याय झाला, आमचा विकला, त्याने अजित पवारने वेगवेगळ्या नावाने एकट्यानं 13 कारखाने घेतले 45 पैकी, त्यातला आमचा एक आहे.
ते प्रकरण अजून न्यायप्रविष्टेत पण आहे.
आणि आता आता करणार आहे, आता ते न्याय झालाय पण अंमलबजावणी होत नाही. सुप्रीम कोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी होत नाही हा विषय आहे. तर आम्ही कोर्टात गेलो आणि सगळेच 45 कारखान्यांचा विषय ॲडव्होकेट तळेकरांनी हायकोर्टात लढवला आणि जस्टिस धर्माधिकारी आणि शिंदे ह्यांचं जजमेंट आलं की शिखर बँकेमध्ये 25,000 कोटीचा घोटाळा झालेला आहे आणि त्याचा मुख्य सूत्रधार अजित पवार हे आहेत. हेच जजमेंट सुप्रीम कोर्टात फायनल झालं आणि आम्हाला FIR दाखल करायला सांगितलं. ही गोष्ट 2019च्या ऑगस्ट महिन्यातली आहे.
बरोबर
आम्ही लगेचच 15 दिवसामध्ये FIR दाखल केला. 5 वर्ष झाली, काही झालं नाही, कारण अजित पवार सारखे सत्तेवर आहेत आणि त्यांनी पोलीस खात्यातल्या एका अधिकाऱ्याला सिटी सिव्हिल कोर्टात पाठवलं आणि त्यांनी अर्ज केला की शिखर बँकेतला घोटाळा हा फार लहान विषय आहे आणि कामकाजातून काढून टाकावा. आता हा पोलीस अधिकारी सुप्रीम कोर्टापेक्षा मोठा समजतो काय आपल्याला, आणि ह्याचा काय कामाचा भाग आहे का असं स्टेटमेंट करायचा?
बरोबर.
त्याला तर मी सोडणारच नाही. आता फाशीची शिक्षा बंद झाली, पण ह्याला जन्मठेपेची शिक्षा. अजित पवार आणि ते दोघं एक एक तर बसलेले असतील, पण एक एक एकत्र ठेवत नाहीत, वेगवेगळ्या बराक्यामध्ये असतील, खडी फोडत असतील.
पण दुसरीकडे आपण पाहतोय ताई की आता अजित पवारांनी बारामतीकरांना साथ घातलेली आहे. आतापर्यंत तुम्ही दुसऱ्याचं ऐकलं, एकदा माझ्यावर विश्वास ठेवून बघा, बारामतीला कुठलंही कमी पडू देणार नाही असं देखील ते म्हणतायत.
अहो कुठं त्यावेळेला जेलमध्ये असणार तू, निवडणूक लढता येणार नाही ना लोकसभेची ना विधानसभेची. 2024 आता उद्या उजाडणार. 2024मध्ये सगळ्या निवडणुका आहेत दोन्ही, लोकसभा विधानसभा. त्यावेळेला अजित पवार कुठंही निवडणुकीला उभे राहू शकणार नाहीत, कारण त्यावेळेस जेलमध्ये असणार. पुढच्या 3 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये अजित पवार जेलमध्ये दिसतील. माझं त्यांच्या विरोधात आता मी एकूण 3 अर्ज असणार आहे. 3 अर्ज पुढच्या 10 दिवसामध्ये हायकोर्टामध्ये दाखवत होती. पहिलं असं की हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अजित पवार 25,000 कोटीच्या शिखर बँकेतल्या घोटाळ्यातले मुख्य सूत्रधार आहेत आणि त्याच्यावरती FIR दाखल करा असं सांगितल्यानंतर FIR दाखल केला. 5 वर्ष झाली फुकट गेली. महाराष्ट्र सरकारच्या चीफ सेक्रेटरीवरती हा पहिला हे असणार की ताबडतोब चार्जशीट ठेवा.
आरोप
आम्ही FIR दाखल केला आहे, ताबडतोब चार्जशीट ठेवा आणि अजित पवारला कोर्टासमोर उभं करा. आणि 5 वर्ष फुकट गेल्यामुळं आम्ही फास्ट ट्रॅकमध्ये मी हे करणार, नाही विनंती करणार की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टानं हा आमचा खटला चालवावा.
अपील करणार, अर्ज करणार.
दुसरा आम्ही करणार की माझ्या संस्थेची प्रॉपर्टी आता ईडीच्या ताब्यात आहे. आता त्याने अजित पवारच्या नाही, ईडीच्या ताब्यात आहे, ती प्रॉपर्टी आम्हाला द्यावी, आमचं आम्ही चालवतो कारखाना, ती प्रॉपर्टी द्यावी. पण आता ईडी सुद्धा भारत सरकारच्या ताब्यातली संस्था, त्यांच्या आक्रत आहे. आणि मोदीवरती आता माझा विश्वास राहिला नाही. अरे तुमचं सरकार शिंदे आणि फडणवीस सरकार चांगलं झालं ते काही कमी नव्हतं. त्या अजित पवारला पक्ष फोडून तुम्ही तिथं आणलं आणि पक्ष फोडायची सुपारी दिली आणि त्याला डेप्युटी CM केलं. हे सुपारीचं राजकारण आम्हाला पसंत नाही. आणि तो डेप्युटी CM तुम्ही केलाय तो काही योग्यतेचा व्यक्ती आहे
यालाच धरून मी एकदा थोडं मागे जाऊन आठवण करून देतो की याच अजित पवारांवरती एकेकाळी मोदींनी देखील टीका केली होती, सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, स्वतः देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले होते. मात्र आज आपण पाहतोय की हेच अजित पवार सत्तेत देखील पाहायला मिळत आहेत. आपण नेमकं याकडे कसं पाहता? अनेक जण या अनुषंगाने टीका देखील करतात त्यांच्यावरती.
नाही. हे घोटाळेबाज लोकांना कोणी कुणाचं सरकार असेल, ठाकरेंचं असेल की मोदींचं असेल, कोणीही अशा लोकांना सत्तेवर घेणं हे आमचा अपमान आहे हो. त्याच्या हातात तुम्ही राजदंड दिला आणि तो स्वतःला कधी शिक्षा करायला कसा उभा राहणार? पहिला त्याला सत्तेवरनं खाली खेचा, त्याच्यावरती चार्जशीट ठेवा, त्याला कोर्टापुढे उभा करा. त्याच्यात तो पवित्र झाला तर उद्या येईल, आम्ही त्याला नाही म्हणत नाही. पण अहो असला माणूस 25,000 कोटी, अहो 1000 रुपयासाठी तुम्ही पोलीस कॉन्स्टेबलला शिक्षा करता, बडतर्फ करता. आता 25,000 कोटीचा घोटाळा तुम्ही माफ करता. रामशास्त्री प्रभुणेने नारायणराव प्रश्नाची हत्या गारद्यांच्याकडून घडवली म्हणून राघोबा दादाला रामशास्त्री प्रभुण्यांनी देहांताची शिक्षा सांगितली. रामशास्त्री प्रभुणींची प्रभण, रामशास्त्री प्रभुणे सातारा जिल्ह्यातले, वाई तालुक्यातले, त्यांची ती न्याय देण्याची परंपरा देशातल्या कोर्टाने आजही, हायकोर्ट असतील, सुप्रीम कोर्ट असेल, ह्यांनी आजही कायम ठेवलं आहे.
बरोबर, हो.
आम्ही त्यांना मनापासून नमस्कार करते. आता पहिला माझा खटला असणार आहे की अजित पवारला सत्तेवरनं खाली खेचा, त्याच्यावरती चार्जशीट ठेवा, त्याला कोर्टापुढं उभं करा. फाशीची शिक्षा आता बंद आहे, पण आजीवन कारावासाची शिक्षा नक्कीच होईल.
पण दुसरीकडे अजितदादा असं म्हणतायत की आम्ही जो घेतलेला निर्णय यामागची भूमिका देखील समजून घेणं गरजेचं आहे. पवार साहेबांचं वय झालं होतं, वयाच्या 83 वर्षानंतर त्यांनी एका क्षणाला थांबायला होता आणि नवीन लोकांच्या हातात पक्ष द्यायला होता, असं देखील ते म्हणतायत.
अहो ते तुमचा शरद पवार आणि अजित पवार ह्यांचा मधला विषय आहे, पण 83 वर्षाचं वय झालं म्हणून कोणी सेवानिवृत्त, अहो मी आता 92 वर्षाचे आहे, आता माझं 92 सुरू आहे. आणि अमिताभ बच्चनला आता 82 सुरू आहे. अहो ज्याला काम करण्याची क्षमता आहे त्याला वयाची मर्यादा असू शकत नाही. आता हा माझा पहिला अर्ज राहणार आहे. दुसरा अर्ज राहणार आहे, आता आम्हाला आमचे प्रॉपर्टी आमच्या ताब्यात द्या, आम्ही चालवायला ची जबाबदारी घेतो. ज्या वेळेला तिसरा अर्ज असणार आहे, ज्या वेळेला 3 कोटीसाठी कारखान्याचा लिलाव केला माझ्या, त्यावेळेला माझ्या शिखर बँकेमध्ये 8 कोटी रुपये जमा आहेत धनलक्ष्मी ठेव योजनेमध्ये, आजही आहेत, कारण त्याने आम्हाला अजूनही चेकसुद्धा दिलेलं नाही. आणि ते 2000 सालचे आज 25 वर्षानंतर बँकेच्या नियमाप्रमाणे ते 3 वेळा दामदुप्पट झाले. 8चे 16, 16चे 32 आणि 32 64. आता मी शिखर बँकेकडून 64 कोटी रुपयाचा मिळण्याचा दावा करणार आहे. आता हे 3 अर्ज पुढच्या 10 दिवसामध्ये आता वकिलांना कागदपत्र तयार करायला जेवढा वेळ लागेल तेवढा लागेल, पण हे 3 अर्ज पुढच्या 10 दिवसामध्ये दाखल होतील. ज्या दिवशी दाखल होत तिथं सांगतातच त्या दिवशी आज काय काय त्याच्यात तुम्हाला सांगणारच ते की हे शालिनीताई पाटलाने हे 9 वकीलपत्र माझ्या नावचं असणार, खटला माझ्या नावानं चालणार, म्हणजे जनरेशनच्या चेअरमन म्हणून माझ्या नावानं चालणार.
कामकाज झालं. बरोबर.
तर ह्या खटल्याची तुम्हाला योग्य वेळी माहिती मिळेल, पण मी आज सांगते की तुम्हाला मी हे 3 हे करणार आहे आणि मी जिंकणार आहे, कारण 100% माझी बाजू बरोबर आहे. कुठंही रेसभर दोष कोणी काढू शकणार नाही आणि मला माझा हे मिळणार. 3 कोटीसाठी जो ची प्रॉपर्टी विक्रीला काढलेली अजित पवारने वेगवेगळ्या नावानं कंपनी काढून आपणच घेतली, त्या 45 पैकी 13 कारखाने वेगवेगळ्या नावानं अजित पवारने एकट्याने घेतलेले आहेत. त्याची यादी तुम्हाला योग्य वेळेला मी दाखवेन आणि त्या ह्याच्यामध्ये असेलच ना, माझ्या खटल्यामध्ये असेलच ना. तर हे काही लाख शेतकरी, माझेच 25,000 सभासद आहेत, काही लाख शेतकऱ्यांची ही मालमत्ता त्याने हिसकावून घेतली, त्याला कधी पचणार नाही आणि त्याचं पोट पाडून बाहेर येईल.
आता एकूणच आपण बघतोय महाराष्ट्राची आतापर्यंतची जी संस्कृती होती, आपण स्वतः काम केलेलं आहे, यशवंतराव चव्हाण होते, दादा होते, त्यानंतर स्वतः पवारसाहेब होते, जी
वसंतराव नाईक होते.
हो नाईक होते, त्यानंतर एकूणच जी संस्कृती पाहतोय आणि आताची जी राजकीय घडामोडी आपण घडतला पाहतोय, एक पक्ष फुटतो, त्यानंतर तो दुसरीकडे सामील होतो, सत्तेत सहभागी होतात, एकूणच या राजकीय संस्कृतीकडे कसं पाहता?
हो, राष्ट्रवादी फोडला आणि त्याच्यानंतर शिवसेना फोडला. हे हलक्या प्रकारचं राजकारण आहे आणि ते मोदींनी आणलं ह्या देशात. मोदींना हा देश कधी माफ करणार नाही. पुढच्या खेपेला कदाचित मोदी असणार नाहीत. प्रकाश आंबेडकरनं तर जाहीर सांगितलं मुलाखतीमध्ये, पुढच्या खेपेला मोदी असू नयेत. आणि ते किती मोठी लोकसंख्या आहे देशामध्ये. आंबेडकर त्या समाजाची
बरोबर.
किती मोठी लोकसंख्या आहे देशभर. त्यांनी सांगितलं की पुढच्या खेपेला मोदी पंतप्रधान, प्राईम मिनिस्टर असणार नाहीत.
ते ठीक आहे, ठीक आहे, पण देशातला साधारण जनतेचं
राजकारण गढूळ झाले असेल.
गढूळ झालंय, स्वच्छ करायचा प्रयत्न आहे आणि ती जबाबदारी आत्ता जे मतदार आहेत त्यांच्यावर आहे. त्याच्यासाठी काय तलवारीनं कापायची किंवा कुणाला सुपारी देण्याची गरज नाही, जनता करेल हे. आणि आमच्या तरुण लोकांच्या पुढं काय हा आदर्श, लोक जनता करेल. निवडणुकीची जाब नाही, ह्या निवडणुकीत 2024 निवडणुकीची लोकसंधी घेतील. तरुण वर्ग निश्चित तुटून पडेल.
ताई, दुसरीकडे आपण पाहतोय की महाराष्ट्रात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच पेटलेला आहे. एकेकाळी मराठा आरक्षणासंदर्भात आपणच सर्वप्रथम त्या एकूण विषयाला वाचा फोडली होती. आता मराठा आरक्षण हे सरकार या संपूर्ण प्रश्नाला सामोरे जात आहे. कसं पाहता या आरक्षणाच्या मुद्द्याकडे?
नाही, आता बरंचसं एकमत झालंय जरांगेचं ह्यांचं सरकारचं. फक्त ते सगळे सोयरे प्रश्नाचं मध्ये कुणाकुणाचा समावेश आहे. सरकारचं म्हणणं असं आहे की आई वडील, मुलं आणि चुलत भाऊ एवढंच आहे. पण आणि ते म्हणतायत की आत्या, मामा वगैरे हे जे आहेत हे लोक सोयरे आहेत, सगळे नाहीत, सोयरे आहेत, त्यांचा समावेश नाही. कदाचित सरकारचा म्हणणं बरोबर असेल आणि त्यांचं म्हणणं असं जर जरांगेंच्या म्हणण्याप्रमाणे केलं तर कोर्टात टिकणार नाही. एकदा एकदा असं झालं की कोर्टात टिकलं नाही, तो प्रयोग नको व्हायला परत. म्हणून जरांगेने सुद्धा थोडा सबुरीनं घेतलं पाहिजे. आणि 20 जानेवारीला इथं येऊन थडकायचं आझाद मैदानावरती ठिय्या आंदोलन, ते आता मुळात परवानगी काढली पाहिजे की नाही आंदोलनासाठी, सभेसाठी परवानगी काढली पाहिजे.
पण सरकार प्रयत्न करतंय. आतापर्यंत लाखो कुणबी दाखले देखील दिलेले आहेत, क्युरेट पिटिशन दाखल झालेली आहे. कसं
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, ते सगळं बरोबर आहे. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झालं आहे 20 जानेवारीला, त्याचा पहिली हिअरिंग आहे. आणि मग आता 20 जानेवारीपर्यंत तरी वाट बघितली का नाही, म्हणजे जरांगेने थोडंसं सहकार्य केलं पाहिजे. आणि इतका मोठा प्रश्न एका दिवसात सुटणार का? अहो, महाभारताचं युद्ध एका दिवसात, म्हणजे युद्ध संपल्यानंतरच निकाल झाला ना. दुर्योधन त्याचे 100 भाऊ आणि त्याचा मेवणा आणि त्याचा मामा सगळे संपल्यानंतर मग युधिष्ठिर
अनेक
हस्तिनापूरच्या राज्यावरती आले, धृतराष्ट्राने सिंहासन खाली केलं, ते विदुराने सांगितलं की आता मी तुला उतरा, आणि युधिष्ठिरचा राज्याभिषेक झाला. तो कधीतरी होणारच आहे खऱ्या युधिष्ठिरचा राज्याभिषेक. परंतु मध्ये म्हणजे जरांगेने आता 10 दिवसासाठी 20 जानेवारीची तारीख तरी होऊन दिली पाहिजे का नाही? म्हणून 10 दिवसासाठी एवढे वर्ष प्रयत्न तुम्ही करताय, संघर्ष करताय, अहो 10 दिवसासाठी, हो 10 दिवसासाठी थांबा जरा. मी विनंती करते त्यांना. मी एकेकाळी मी तेच काम केलंय, आज मी प्रत्यक्ष फील्डमध्ये नाही, कारण माझं वय आणि माझा एकच पाय आहे, मला स्वतःला चालायला येत नाही, स्वतःच्या बळावर एकच पाय आहे, ॲक्सिडेंटमध्ये एक पाय आधी झालेला आहे, एक हात आजू झालेला आहे, आणि म्हणून मला उठायला बसायला सुद्धा आधाराची गरज पडते. 24 तास मला महिला अटेंडंट असते, रात्रंदिवस मला महिला अटेंडंट, आणि म्हणून मला बाहेर जाता येत नाही. पण मला घरात बसून माझी वैयक्तिक क्षमता आजही पूर्ण कायम आहे, उमेद कायम आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात एकूणच मुख्यमंत्री स्वतः प्रयत्नशील आहेत, स्वतः प्रयत्न करतायत. आपण पाहिलं तर त्यासाठी ते स्वतः अनेकदा अहवाल किंवा मीटिंग्स घेताना पाहायला मिळतात.
हो,
खरंच आपल्याला वाटतं की मुख्यमंत्र्यांकडनं जे प्रयत्न चालू आहे त्याला कुठेतरी पूर्ण साध होते?
नाही नाही, एकदम नाही, चांगले प्रामाणिक प्रयत्न आहेत त्याच्यात मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्री आजही म्हणतात थोडं सबुरीनं घ्या. आणि जनावरांच्या बरोबर जे जे चर्चा करायला जातात सरकारच्या वतीनं, त्यांच्यात मुख्यमंत्र्यांचा स्वतःचा अधिकारी असतो, ADC तो असते, ते चिवटे म्हणून आहेत बघा, हा ते चिवटे म्हणजे मुख्यमंत्री त्याच्यामध्ये मनापासून भागीदार हे आहेत. आणि रस्त्यांची साफ करायला ते खराटा घेऊन माणूस उतरतात, म्हणजे त्यांचा महाराष्ट्र स्वच्छ करण्याचा त्यांचा आणि मराठा समाजाला न्याय द्यायचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. पण जरांग्याने थोडंसं 1% जे आहे आज 10-20 दिवसाचा काय विषय, तेवढं सहकार्य केलं पाहिजे. आणि अशी घाई करून 20 तारखेचं असं हे करू नये. कुठंतरी अहो किती लोकांना छड्या मारणार, आणि त्याची 15 लाख माणसं होती बीडच्या सभेला, आणि त्यांना सगळ्यांना सांगितलं आपण जायचं मुंबईला. आता किती लोकांना पोलीस छड्या मारतील आणि किती लोकांना, अहो एक बारकी जरी गोष्ट घडली तरी आलेले लोक घराघरात शिरून दंगा करतील.
जर का जरांगे पाटील हे मुंबईत आले, एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन केलं तर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा देखील प्रश्न उपस्थित होऊ शकतो. आजपर्यंत 54 आंदोलन आली मराठा समाजाची, ती कुठेही त्याला गालबोट लागलं नाही. मात्र आता नुकतंच जे बीडमध्ये दंगल झाली किंवा एकूणच या मराठा समाजावरती लाठीचार्ज नंतर जो प्रकार पाहायला मिळाला, हा प्रकार मुंबईत होऊ नये.
अहो, लाठीचार्ज किती लोकांच्यावरती करणार? 10 लोकांच्यावरती लाठीचार्ज होऊ शकत नाही ना. गोळी तिथे घातली होती कुणाला तरी गोळी, म्हणजे लाठीचार्ज करून गोळी, ते त्यांचा फडणवीसांचा आर्ग्युमेंट असा आहे की मॉब अग्रेसिव्ह झाला आणि म्हणून थोडासा तेवढी पोलिसांची संख्या नव्हती म्हणून थोडासा सौम्य स्वरूपाचा लाठीमार करायला लागला. पण ते म्हणतायत की गोळीबार नाही, पण गोळीबार झाला असं जरांग्यांचं म्हणणं आहे. पण झालं असेल तरी कुणाचा मृत्यू नाही झाला, किरकोळ हाताला केलं, म्हणजे ते सुद्धा झाले त्याचं मी समर्थन करत नाही, पण झालं असलं तरी कुणाचा मृत्यू नाही झाला. आणि म्हणून जरांगे म्हणतात लेकराला गोळी लागली. ते लेकरू शब्द आपल्यासारखा मुलाबाळ म्हणत नाही, ते लेकरू शब्द वापरा नाही, तो ग्रामीण भाषातला शब्द आहे आणि तो अतिप्रेमानं वापरलेला आहे. त्या शब्दाला खरोखर जास्त म्हणजे मुलाबाळापेक्षा सुद्धा त्याच्यामध्ये जास्त भावना आहेत त्याच्यामध्ये, त्या शब्दामध्ये. पण इतकी वर्ष तुम्ही अहो किती सभा केल्या, 100 एकरावरती सभा, पहिली सभा झाली तुमची जरांगे सराटीत 100 एकरावरती, 1 आणि 2 कोटी लोकांना जेवण घातलं, 10,000 स्वयंसेवक, 1 लाख बिस्लरीच्या बाटल्या, 4 टँकर पाणी हात धुवायला आणि 10,000 लाऊडस्पीकर. आता 100 एकरामध्ये ऐकू जायचं म्हणजे तेवढे 10,000 लाऊडस्पीकर, इतकं झालं. पण आता तुम्ही केले, वातावरण तयार झाले, आता पूर्णपणानं समाज सगळा तुमच्या पाठीमागं आहे. कागदपत्र सापडले आणि ओबीसीचा असल्याचं कागदपत्र सापडले, कित्येक लाख कागदपत्र सापडले, हजार.
हॅलो ताई, दुसरीकडे आपण पाहिलं तर ओबीसीचा आरक्षणाला यामुळे धक्का लागू शकतो असं देखील भुजबळ म्हणतायत.
अहो नाही लागणार, ते सांगतायत ना, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री सांगतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागणार.
मुख्यमंत्र्या ज्या शब्द देतात त्याच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे की यावेळी मराठ्यांना आरक्षण मिळूनच राहील.
नाही म्हणजे आता ह्या प्रश्नावरती तरी म्हणजे ते ठाकरेंना सोडून आलं, शिवसेना सोडून आलं, त्याचं मी समर्थन करत नाही, पण ते आता ह्या प्रश्नावरती ते प्रामाणिक आहेत.
धन्यवाद ताई आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकूणच आपण पाहिलं की आज महाराष्ट्रातल्या एकूणच राजकीय परिस्थिती, त्याचबरोबर मराठा आरक्षणासंदर्भात आपण शालिनीताई पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे. कॅमेरा पर्सन राकेश नेरुणकरसह मी सूरज सावंत, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.